श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. येत्या 4 ऑगस्टला दीप अमावस्या आहे. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. दीप अमावस्येपासून आषाढ महिना संपून श्रावणाची सुरुवात होते. सणाचा राजा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या श्रावणाची सुरुवात बघा दिव्यांच्या पूजेने अर्थात दीप अमावस्येने होते. दीप अमावस्येच्या दिवशी दीपपूजन करून श्रावण महिन्याचे लख प्रकाशात स्वागत केले जाते. तिमिरातून तेजाकडे जाण्याचा सल्ला देणारा दिवा हा मांगल्याचे प्रतीक आहे. आपण रोजच सकाळ संध्याकाळ देवापुढे दिवा लावून प्रार्थना करतो. या दिव्याला आपल्या संस्कृतीत विशेष महत्त्व आहे. मांगल्य, समृद्धी, तेज, प्रकाश सर्वांच्या आयुष्यामध्ये नांदो या भावनेने हे दीपपूजन केले जाते. दीप अमावस्येच्या दिवशी घरातील सर्व दिवे घासून पुसून स्वच्छ केले जातात. त्यानंतर त्यांना पाटावर रेशमी वस्त्र घालून ठेवले जाते. या पाटाभोवती रांगोळी काढावी. सर्व दिव्याने प्रज्वलित करून त्यांची यथासांग पूजा केली जाते. कणकेचे गोड उकडलेले दिवे बनवतात. ओल्या मातीचे दिवे बनवून पूजेत मांडले जातात. या सर्वांची हळद, कुंकू, फुले, अक्षता वाहून मनोभावे पूजा केली जाते आणि गोडाचा नैवेद्य दाखवला जातो. तसेच या दिवशी आपण शुभम करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमोस्तुते असा श्लोक म्हणायचा आहे आणि दिव्यांकडे प्रार्थना करायची आहे. माझ्या आयुष्यातील देखील अंधकार दूर होऊन मला प्रकाश द्यावा. तसेच तुमची जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे ती देखील तुम्ही दिव्यांकडे मागू शकता. आपण कणकेच्या दिव्याने हे जे काही आपल्या घरामधील दिवे आहे त्यांना ओवाळायचं आहे. दीप अमावस्येच्या दिवशी शंकर, पार्वती आणि त्यांचा पुत्र असलेल्या कार्तिकेय या तिघांची पूजा केली जाते. अनेक लोक या दिवशी शंकरासाठी व्रतही ठेवतात. तशी ही देखील जुनी परंपरा आहे. काही ठिकाणी महिला आषाढ अमावस्येला तुळशी किंवा पिंपळाच्या झाडाला 108 प्रदक्षिणा करतात. या दिवशी पितृपूजा देखील केली जाते. अनेक जण दीप अमावस्येला तर्पण करतात आणि पितरांना पुरणाचा नैवेद्य देखील दाखवतात. अतिशय प्रसिद्ध असलेल्या गरुड पुराणाच्या मते आषाढ अमावस्या हे व्रत जे लोक करतात, पूजा करतात, दान करतात त्यांना सर्व प्रकारच्या दोष आणि पापांपासून मुक्ती मिळते. या दिवशी आपल्या पूर्वजांच्या नावाने दान करणे शुभ मानले जाते. दीप अमावस्येला पिंपळ, केळी, लिंबू, तुळशी आदी झाडांची रोपटे देखील लावली जातात. या दिवशी माशांना पिठाच्या गोळ्या देखील खायला दिल्या जातात. तर आपण या अमावस्येच्या दिवशी काही उपाय केले आणि काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. तर ही सर्व संकटे दूर होण्यासाठी, आपल्या घरामध्ये देखील सुख, शांती, समृद्धी येण्यासाठी, लक्ष्मी प्राप्ती होण्यासाठी या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहे. तर कोणते उपाय करावे हे जाणून घेण्या अगोदर तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. घरातील प्रत्येक गृहिणीच्या जिव्हाळ्याचा विषय म्हणजे घरातील स्वयंपाकगृह.
ज्याला आपण किचन म्हणतो. या किचनमध्ये शाकाहारी आणि मांसाहारी असे दोन्ही प्रकारचे पदार्थ आपण शिजवतो. तर या दीप अमावस्येनंतर आपल्याला किचनमध्ये मांसाहारी जेवण हे बनवायचं नाही, आपल्याला सात्विकच अन्न बनवायचं आहे. तर आपल्याला आपला किचन ओटा स्वच्छ धुवायचा आहे, स्वच्छ पुसायचा आहे. तसेच किचनवरील ज्या काही स्टाईल आहेत त्या देखील आपण स्वच्छ धुवून स्वच्छ पुसायच्या आहे. आपली सर्व स्वच्छता झाल्यानंतर आपल्याला दीप अमावस्येच्या दिवशी किचनमधील भिंतीवर हळदीने स्वस्तिक काढायचं आहे. हळद घरामध्ये सकारात्मक ऊर्जा आणते. स्वस्तिक हे हिंदू धर्मात खूप शुभ मानले जाते. मग तुम्ही हळद घ्यायची आहे. तुमच्या घरामध्ये जर गंगाजल असेल किंवा गोमूत्र असेल तर त्या हळदीमध्ये थोडंसं टाकायचं आहे आणि त्या हळदीने आपण किचनवरती स्वस्तिक काढायचं आहे. यामुळे आपल्या घरामध्ये कधीही अन्नधान्याची कमतरता ही भासत नाही. तसेच आपण जेव्हा अमावस्येच्या दिवशी फरची पुसत असतो त्या पाण्यामध्ये देखील आपल्याला थोडंसं खडे मीठ टाकायचं आहे, गोमूत्र टाकायचं आहे. पिवळी मोहरी जर तुमच्याकडे असेल तर ती पिवळी मोहरी देखील त्या पाण्यामध्ये टाकायची आहे आणि अशा पाण्याने आपण फरची पुसायची आहे. जर प्रत्येक अमावस्येला आपण अशा पाण्याने फरची पुसली तर आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती दूर होते व घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार हा होत असतो. आता ही जी काही पिवळी मोहरी आहे ती पिवळी मोहरी तुम्हाला जिथे पूजेचं साहित्य मिळतं तिथे सहज मिळून जाईल. तसेच या दिवशी आपण किचनमध्ये देखील एक कणकेचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. या दिवशी दीप अमावस्या आहे, त्यामुळे आपण घरामध्ये अगदी मुख्य दरवाजाच्या बाहेर देखील 2 दिवे प्रज्वलित करावे. तुळशीजवळ एक दिवा प्रज्वलित करावा. आपण जिथे पाणी भरून ठेवतो तिथे देखील आपल्याला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. तर आता आपल्याला एक नारळाचा अत्यंत साधा आणि सोपा उपाय करायचा आहे. हा उपाय घरातील कोणतीही व्यक्ती करू शकते. एखादी व्यक्ती घरामध्ये आजारी असेल किंवा बाधित असेल, एखाद्या व्यक्तीला आपल्याला माहीत असते की हिला नजरबाधा झालेली आहे. मग घरामध्ये लहान मुले असतील किंवा मोठे व्यक्ती असतील, कुणालाही नजरबाधा ही होत असते. मग घरामध्ये सतत आजारपण राहणे किंवा एखाद्या मुलाची पाहिजे तशी प्रगती ही होत नाही. मग अभ्यासात म्हणा किंवा नोकरीत म्हणा त्यांना पाहिजे तसे यश हे मिळत नाही. ते प्रयत्न तर करत असतात पण त्यांना यश हे मिळत नाही. मग अशा वेळी तुम्ही अशा मुलांचा उतारा हा अमावस्येच्या दिवशी करायचा आहे. दीप अमावस्येला विशेष महत्त्व आहे, त्यामुळे या दिवशी तुम्ही असा उतारा करू शकता. अगदी स्त्रियांना जरी कोणतीही बाधा झाली असेल तर त्यांच्यासाठी देखील तुम्ही हा उतारा करू शकता. मग मिस्टरांनी हा उतारा करायचा आहे आणि जर मुलांचा उतारा करायचा असेल तर महिलांनी हा उतारा करावा. तर आपल्याला एक नारळ घ्यायचा आहे. नारळ सोलून घ्यावा. नारळ हा पूर्ण भरलेला असावा. नारळ हा नकारात्मक ऊर्जा शोषून घेत असतो. तसेच नारळाला मांगल्याचे प्रतीक देखील मानले जाते. कोणतंही शुभ कार्य असेल तेव्हा आपण नारळ हा प्रथम फोडत असतो. शिवाचे प्रतीक देखील नारळाला मानतात, त्यामुळे आपण नारळ घ्यायचा आहे. नारळ घेतल्यानंतर आपल्याला थोडासा सेंदूर घ्यायचा आहे. सेंदूर नसेल तर तुम्ही कुंकू घ्यायचा आहे. कुंकू थोडंसं ओलं करून घ्यायचं आहे आणि त्या कुंकवाने आपल्याला त्या नारळावरती त्रिशूळ काढायचा आहे.
जसे भगवान शिवशंकरांचं त्रिशूळ आहे तशा पद्धतीने आपण त्रिशूळ हे नारळावरती काढायचं आहे. आता हे त्रिशूळ काढल्यानंतर जी व्यक्ती बाधित आहे, मग एखादी व्यक्ती आजारी असेल, अगदी मुलगा असेल, पती असेल किंवा तुम्ही असाल, त्या व्यक्तीने पूर्व पश्चिमेकडे तोंड करून बसायचं आहे. फक्त दक्षिण दिशेला तोंड करून बसायचं नाही. आणि ही सेवा करायच्या अगोदर आपण आपली देवपूजा करून घ्यायची आहे. तसेच घरामध्ये एक दिवा प्रज्वलित पाहिजे, कारण की आपण जी काही पूजा करतो, जी काही सेवा करतो त्याला अग्निदेव साक्षी असतो असे म्हणतात. त्यामुळे प्रथम दिवा प्रज्वलित करायचा आणि त्यानंतरच ही सेवा करायची. आता हा नारळ हातामध्ये घेतल्यानंतर त्या मुलावरून, पतीवरून किंवा पत्नीवरून 7 वेळा उतरून घ्यायचा आहे. 7 वेळा उतरत असताना आपण श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत राहायचा आहे. आपण हा उतरत असताना हा जमिनीला टेकणार नाही किंवा तुमच्या डोक्याला लागणार नाही याची काळजी घ्यायची आहे. तसेच हा उपाय करत असताना मध्ये कोणतीही व्यक्ती येणार नाही, म्हणजे लहान मुले असतील किंवा दुसरं कोणीही असेल तर याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. कारण की आपण भरपूर वेळा उपाय करत असतो आणि मग मध्ये कोणी ना कोणी म्हणत असतं, आई तू काय करते, त्यापेक्षा आपण त्यांना अगोदरच सांगून ठेवावे. आता हे 7 वेळा उतरत असताना आपल्या मनामध्ये देखील सकारात्मकता पाहिजे की मी ही सर्व केल्यावरती माझं सर्व काही व्यवस्थितच होणार आहे. मुलावरील किंवा पतीवर जी काही नजरबाधा, इडापिडा मागे लागलेली आहे ती पूर्णतः दूर होणार आहे. आता आपण हा नारळ घ्यायचा आहे. आता मुलावरून किंवा पतीवरून उतरून झाल्यानंतर आपण हा नारळ घराबाहेर घेऊन जायचा आहे. जिथे पण मोकळी जागा आहे तिथे आपल्याला हा नारळ टाकून द्यायचा आहे. मग अगदी तुम्ही एखाद्या पेपरमध्ये देखील गुंडाळू शकता आणि हा नारळ बाहेर टाकून येऊ शकता. पण जर तुम्हाला बाहेर नारळ टाकणे शक्य नसेल तर तुम्ही हा नारळ तुमच्या घराच्या बाहेर डस्टबिनमध्ये देखील टाकू शकता. मग दुसऱ्या दिवशी तुम्ही कचरा गाडीमध्ये टाकला तरी पण चालेल. पण आपल्याला हा नारळ उतारा केल्यानंतर घरामध्ये ठेवता येणार नाही याची काळजी घ्यायची आहे. आपल्याला हा नारळ घराबाहेरच टाकायचा आहे. तसेच तुम्ही हा नारळ जेव्हा टाकायला जातात तेव्हा तुमच्यासोबत कोणीही बोलणार नाही किंवा येताना देखील कोणीही बोलणार नाही याची काळजी घ्यायची आहे. आल्यानंतर हातपाय स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. त्यानंतर तुम्ही तुमची जी काही कामे आहे ती करू शकता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.